सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण पाहणार आहोत गुरुचरित्र. आज याच्या आधी गुरुचरित्र चौदावा अध्यायाचं महत्त्व याला भरपूर लोकांनी पाहिलेलं आहे. चौदा हजारापेक्षा जास्त लोकांनी हा हे पाहिला आहे, मार्गदर्शन पाहिलेलं आहे, व्हिडिओ पाहिलेला आहे. तर गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्यायाचा व्हिडिओ केलेला आहे. ज्यांना पाहायचा असेल त्यांनी चॅनलवर जाऊन पाहावा. कसा करावा, काय करावा, संकल्पयुक्त कसा करावा, एकवीस दिवस चौदा दिवस कसं सगळी माहिती दिलेली आहे त्याच्यावर. कोणी करावा हे पण दिलेलं आहे. तर आपण आता गुरुचरित्राचा पुढचा भाग म्हणजे थोडासा हे आहे की स्तोत्र आहे. दोन स्तोत्र आहेत. एक आहे सिद्धमंगल स्तोत्र आणि एक आहे घोरकष्टोद्धरण स्तोत्र. घोरकष्टोद्धरण स्तोत्र आणि सिद्धमंगल स्तोत्र याचं महत्त्व आपण जाणून घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती, नवनाथ महाराजांबद्दल माहिती, नवनाथ पारायणाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करावं. शंकर महाराजांबद्दल पण माहिती मिळेल, तर अवश्य सबस्क्राईब करावं, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर आपण आज पाहणार होतो पाहणार आहात पाहणार आहोत सिद्धमंगल स्तोत्राचं काय महत्त्व आहे. सिद्धमंगल स्तोत्र हे खूप प्रभावी आहे, प्रचंड प्रभावी आहे. तुम्ही रोज जर म्हणत असाल सिद्धमंगल स्तोत्र, बघा सिद्धमंगल स्तोत्रामध्ये काय दिलेलं आहे. पहिल्यापासून जे दिलेलं आहे ते दत्त महाराजांची सगळी सगळं कुटुंब, आई, वडील, भाऊ हे सगळे दिलेले आहेत त्याच्यामध्ये सिद्धमंगल स्तोत्रामध्ये. आणि सिद्धमंगल स्तोत्र रोज जर म्हटलं तर सगळ्यांची नावं त्याच्यामध्ये येतात. जसं आपण व श्राद्ध करतो बघा, आता श्राद्ध पक्ष एक दोन महिन्यात चालू होईल, दोन तीन महिन्यामध्ये गणपती झाल्यावर भाद्रपद मग भाद्रपद झाल्यावर श्राद्ध पक्ष येतो. आपण कसं आपल्या पितरांसाठी आपण त्यांची आठवण काढतो आणि त्यांचं श्राद्ध करतो श्राद्ध पक्षामध्ये, तसंच दत्त महाराजांच्या कुटुंबाचं वर्णन त्याच्यामध्ये आहे. त्यांचं तुम्ही कौतुक करणार, कौतुक करताय. सिद्धमंगल स्तोत्र हे सोपं नाही. रोज जर तुम्ही म्हणत असाल, छोटंसं दिसायला आहे पण ते एवढं प्रभावी आहे की तुमची रोज जर म्हटलं तुम्ही, तुमचे दुःख जे काही लगेच काही तुम्हाला, आता सगळ्यांना आयुष्यात दुःख आहेत, कोणाला कोणालाही कोणा अगदी मोठ्या मोठ्या लोकांना सुद्धा दुःख आहेत. दुःख कोणाला चुकलेलं नाही, सगळ्यांना दुःख आहेत, सुखही आहे दुःखही आहे. सुखामागून दुःख येतं, दुःखामागून सुख येतं. तर निराश व्हायचं नसतं कधीही कुठल्या गोष्टीत, सामोरं जायचं. महाराज सोबत आहेत, महाराज बघत आहेत, दत्त महाराज आहेत, स्वामी महाराज आहेत, बघत असतात, ते आपल्या पाठीशी आहेत.
तर सिद्धमंगल स्तोत्र एवढं प्रभावी आहे ते तुम्ही जर त्याचं एकवीस दिवस रोज पठण केलं किंवा एक संकल्प करून एकावन्न दिवस एकवीस दिवस रोज पठण केलं किंवा रोजचं रोज पठण केलं तरी तुम्हाला खूप प्रभाव जाणवेल. तुमच्या वाचा जी आहे ती सुधारते, स्पष्टता येते वाचेमध्ये आणि वाचा सिद्धी तुम्हाला प्राप्त होते. त्याच्यानंतर तुमची जी विचार करण्याची सरणी आहे, म्हणजे काय विचारसरणी आपण म्हणतो, ती बदलते. त्याच्यानंतर नजर आपली बदलते, आपले विचार बदलायला सुरुवात होते. दत्त महाराजांचं नामस्मरण हो करायला लागायचं हळूहळू त्याचबरोबर. आणि रोज सिद्धमंगल स्तोत्र जर म्हटलं, कसं म्हणायचं, संकल्प करायचा. संकल्प तुम्हाला एकवीस दिवस, त्याच्यानंतर एकावन्न दिवस, या एकवीस दिवसाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला जर करायचं असेल तर संकल्प कसा करायचा, काय करायचा हे मी सांगितलेलं आहे. तर संकल्प गोत्र म्हणून वगैरे संकल्प करायचा आणि संकल्प झाल्यानंतर रोज म्हणायचं. जरी संकल्प नसेल तुम्हाला करायचा, रोज म्हणायचं, रोज म्हणू शकता, सकाळ संध्याकाळ, सकाळ दुपार संध्याकाळ रोज म्हणा. कोणाचे काही अडलेली कामं असतील ती कामं मार्गी लागायला सुरुवात होते. सिद्धमंगल स्तोत्र खूप प्रभावी आहे आणि ताला सुरात म्हणायचं. दा महाराजांना गायलेलं खूप आवडतं. श्रीमदनंत श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंह राजा श्री विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव, असं टाळ्या वाजवत हे म्हणत असं तुम्ही ताला सुरात म्हणा. महाराज तुमच्या घरी येणार आणि येतात, सगळ्यांकडे येतात महाराज. गुरुचरित्र जेव्हा तुम्ही पारायण कराल त्यावेळेस म्हणा सिद्धमंगल स्तोत्र खूप प्रभावी आहे. असंही तुम्ही सिद्धमंगल स्तोत्राचं पारायण जरी केलं, पारायण म्हणजे काय, रोज म्हणा, सकाळ संध्याकाळ म्हणा, रोज म्हणा. ज्यांची अडलेली कामं आहेत ती कामं मार्गी लागायला सुरुवात होते. पैशाचे प्रॉब्लेम असतील, नोकरीचे असतील, लग्नाचे असतील, कोणाला मूलबाळ होत नसेल, ह्या सगळ्या अडचणी दूर व्हायला मदत होते. सिद्धमंगल स्तोत्र हे सोहळ्यात वाचायचं व्यवस्थित आणि संध्याकाळी वाचणं असेल तर हातपाय धुवून व्यवस्थित सोहं नेसून वाचा. असं कसंही वाचलं काही वाचलं असं करायचं नाही. जसं आपण चौदावा अध्याय गुरुचरित्राचा वाचतो, अठरावा अध्याय वाचतो, तसं सेम सिद्धमंगल स्तोत्राचं करायचं. घोर कष्टोद्धारण स्तोत्र म्हणजे काय की त्याच्यामध्ये दारिद्र्य, दुःख आणि रोग, दारिद्र्य, दुःख, रोग हे नष्ट करण्याची ताकद आहे घोर कष्टोद्धारण स्तोत्र. त्याच्या नावातच आहे घोर कष्टोद्धरण. अतिकष्ट, घोर कष्टोद्धरण म्हणजे काय, अति ज्याला दुःख आहे, अति ब तू आता खूपच काहीच त्याला आत्महत्येचे विचार आले बाबा, आता त्याला काहीच सहन होत नाहीये, त्या सगळ्या सीमा पार केल्या, गुरुचरित्र पारायण झालं, नवनाथ पारायण झालं, सगळ्या सीमा पार केल्या आता त्यांनी, त्याला काय आता सुचतच नाही बाबा, मला कशातनंच बाहेर त्याला मार्गच सापडत नाही, मग त्यावेळेला घोर कष्ट धरण स्तोत्र, अति घोर कष्ट आहे, घोर दुःख आहे, ज्याला घोर पीडा आहे, त्यांनी घोर कष्ट धरण स्तोत्र वाचावं, रोज वाचावं. असंही वाचलं तरी चालेल. ज्याला भयंकर रोग आहे त्या रोगातनं आता तो बाहेर पडू शकत नाहीये, म्हणजे मी आता पुढे माहीत नाही माझं काय होईल, त्यावेळी घोर कष्ट धरण स्तोत्र वाचावं. अति कष्ट आहे, अति दुःख आहे, अति पीडा आहे, अति मोठा रोग आहे, त्यातनं मी बाहेरच पडू शकत नाही, आता मला माझी स्वतःची गॅरंटी नाही, घोर कष्ट धरून स्तोत्र वाचावं. आहे थोडं संस्कृत आहे, प्रॅक्टिस करून करून सवय होऊन होऊन तुम्हाला शब्द तोंडात बसतील, रोज वाचा. पण ज्याला पीडा आहे, अति प्रमाणात आहे, त्यांनीच वाचा. अगदी सगळ्यांनीच वाचलं पाहिजे असं काही नाही. मग दुसरी कॅटेगरी आहे आपल्याकडे, ती म्हणजे सिद्धमंगल स्तोत्र. ते सिद्धमंगल स्तोत्र तुम्ही वाचू शकता. हे आहे दोघांचंही महत्त्व. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगायचं होतं की सिद्धमंगल स्तोत्र आणि घोरकष्टोद्धरण स्तोत्र कसं वाचावं आणि वाचण्याची पद्धत दोघांची सेम आहे, पण कोणी वाचावं, सगळ्यांनी वाचलं तरी चालेल, पण घोरकष्टोद्धरण स्तोत्र जे आहे ते अतिकष्ट, त्या वाक्यातच आहे. घोर कष्ट म्हणजे काय, घोर पीडा, घोर दुःख, घोर दुःख, घोर रोग, दारिद्र्य अति आहे तुमच्याकडे, तर त्याला बाहेर काढण्यासाठी ते स्तोत्र आहे. तर त्या लोकांनी हे वाचावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच सांगायचं होतं. झालेली सेवा महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय शंकर.